सप्रेम जय महाराष्ट्र. निष्ठावंत शिवसैनिकांसाठी मी थोडासा वेळ घेऊन फक्त कृपया हा व्हिडिओ निष्ठावंत शिवसैनिकांनी किंवा कुठल्याही पार्टीच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी शेवटपर्यंत बघावा. निष्ठा ही कशी असते आणि निष्ठेसाठी प्राण गेला तरी चालेल, पण निष्ठेवर कोणाची विष्ठा नको पडायला, निष्ठेवर कोणाची वक्रदृष्टी नको पडायला, निष्ठेवर विश्वासच बसला पाहिजे. अशा प्रकारची तुम्हाला एक घडलेली कथा मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो. ज्यावेळेस देशाच्या स्वातंत्र्याची चळवळ सुरू होती, नेताजी सुभाषचंद्र बोस हे ब्रह्मदेशातून एका रेडिओवर त्यांनी एक छोटीशी मुलाखत दिली. त्या मुलाखतीच्या माध्यमातून हिंदुस्थानमधील अनेक तरुणांनी आझाद हिंद सेनेमध्ये भरती व्हावं आणि देशाच्या स्वातंत्र्यासाठी त्यांनी प्राणपणाला लावून आपला देश स्वतंत्र करण्यासाठी सहभाग घ्यावा म्हणून सैन्यामध्ये भरती करण्याचं आव्हान दिलं. हिंदुस्थानमध्ये जाण्यासाठी नेताजी सुभाषचंद्र बोस यांचे कमांडर ढिल्लो यांनी ढिल्लोंना सांगितलं, कमांडर ढिल्लो, तुम्ही हिंदुस्थानमध्ये जा, त्या ठिकाणी आपल्या आझाद हिंद सेनेमध्ये सैन्य भरती करण्यासाठी तिथल्या तरुणांना मी रेडिओच्या माध्यमातून मुलाखतीतून आव्हान केलेलं आहे, आपल्या सैन्यामध्ये त्यांना भरती करून घ्या. सर्व मुलाखती घेऊन त्यांची परीक्षा घेऊन त्यांची उंची असेल, वजन असेल, छाती असेल, सगळ्या प्रकारे त्यांच्या चाचण्या घेऊन त्यांना सैन्यामध्ये भरती करा, जेणेकरून आपला देश स्वतंत्र करण्यासाठी एक धडधाकट शरीराचा सैनिक आपल्याला मिळणं फार गरजेचं आहे. आणि निक्षून त्यांना एक प्रश्न सांगितला, कमांडर ढिल्लो, सैन्यामध्ये तो तरुण भरती झाल्यानंतर त्याला एक प्रश्न जरूर विचारायचा. तो प्रश्न असा होता, बाबा तू सैन्यात भरती झाला आहे, पण तू तुझ्या कुटुंबामध्ये एकुलता एक नाहीस ना? एकुलता एक जर असेल तर त्याला समजून सांगून घराकडं परत पाठवल्या जात असेल, आणि जर तू एकुलता एक नसेल तर तू सैन्यामध्ये भरती होशील असं त्याला सांगण्यात येईल. असं ढिल्लोंना सांगितल्यानंतर ढिल्लो हिंदुस्थानमध्ये आले, सैन्य भरती सुरू झाली. अनेक हिंदुस्थानातल्या कानाकोपऱ्यातून आझाद हिंद सेनेमध्ये या देशाला स्वतंत्र करण्यासाठी अनेक जाती धर्माचे तरुण त्या ठिकाणी येऊ लागले, सैन्यामध्ये भरती होऊ लागले, त्यांच्या चाचण्या सुरू झाल्या. अशाच परीक्षा चाचण्या सुरू असताना एका लाईनमध्ये त्यावेळेच्या पंजाबमधील हरियाणामधील अर्जुन सिंग नावाचा एक तरुण त्या ठिकाणी आझाद हिंद सेनेच्या भरतीसाठी आला. कमांडर ढिल्लोनी आझाद या अर्जुन सिंगाची परीक्षा घेत असताना त्याच्या सर्व चाचण्यामध्ये तो चांगल्या प्रकारे पास झाला आणि त्याला शेवटचा जो प्रश्न विचारायचा होता, जे नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी सांगितला होता, तो प्रश्न अर्जुन सिंगाला कमांडर ढिल्लो यांनी विचारला, बाबा तू तुझ्या कुटुंबामध्ये एकुलता एक तर नाहीस ना?
अर्जुन सिंगानं सांगितलं, होय, मी माझ्या कुटुंबामध्ये एकुलता एक आहे. माझी आई आजारी आहे. दोन वर्षापूर्वी माझे वडील स्वर्गवासी झाले, ते मृत्युमुखी पडले. कमांडर ढिल्लो म्हणतात, मग तू काम काय करतो? अर्जुन सिंग सांगतो, मी गुरं राखतो, शेती करतो आणि आजारी आईला सांभाळतो. कमांडर ढिल्लो म्हणतात, तू सैन्यामध्ये भरती होण्यासाठी पात्र झाला आहेस, पण तू तुझ्या कुटुंबाला एकुलते एक असल्यामुळं तू जा, तुझे गुरं राख, तुझी शेती कर आणि आजारी तुझी जी आई आहे तिला सांभाळ, हेच तुझं कर्तव्य आहे. ज्या आईनं तुला जन्म दिला त्या आईला सांभाळणं तिच्या आजारपणात हे खरं तुझं कर्तव्य आहे. कमांडर ढिल्लो यांनी समजून सांगितल्यानंतर अर्जुन सिंग घराकडं पुन्हा परत आला. घरात आल्यानंतर त्या खाटेवर पडलेल्या आजारी आईनं अर्जुन सिंगाच्या नाराज चेहऱ्याकडे बघितलं. अर्जुन सिंग, काय झालं? अर्जुन सिंगानं सर्व घडलेली हकीकत आईला सांगितली. आईच्या डोळ्यामध्ये अश्रू तरळले. आपला मुलगा आझाद हिंद सेनेमध्ये नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या मार्गदर्शनाखाली भरती होण्यासाठी किती आतुर आहे आणि तो उत्तीर्ण चांगला पासही झाला, पण तो फक्त एकुलता एक असल्यामुळं तो सैन्यात भरती होऊ शकला नाही, तो देशाची सेवा करू शकत नाही. त्या आईचं काळीज टरा टरा फाटत होतं. आईनं सांगितलं, अर्जुन सिंग, चार दिवसानं जा, तू सैन्यामध्ये नक्की भरती होशील. चार दिवसानं अर्जुन सिंग पुन्हा सैन्यामध्ये भरती होण्यासाठी गेला. अर्जुन सिंग पुन्हा लाईनीमध्ये थांबला. अर्जुन सिंगाची वेळ आली, पण कमांडर ढिल्लो यांनी अर्जुन सिंगांना ओळखलं. अर्जुन सिंग, तुला सांगितलं ना, तू सैन्यामध्ये भरती होऊ शकत नाही, तू जा, गुरं राख, शेती कर, तू म्हाताऱ्या आईला, त्या आजारी आईला सांभाळ. अर्जुन सिंग कमांडर ढिल्लो यांच्या जवळ आला. अर्जुन सिंगाने सांगितलं, चार दिवसापूर्वी मी घरी गेल्यानंतर आईला सगळी कहाणी सांगितली. आईला सांगितलं मी एकुलता एक असल्यामुळं सैन्यामध्ये भरती होऊ शकत नाही. असं ऐकल्यानंतर माझ्या आईनं विहिरीमध्ये उडी दिली, तिनं आपला जीव संपवला. आता मी एकुलता एक माझ्या कुटुंबाला नाही, माझ्या कुटुंबात कोणी नाही, देशच माझं कुटुंब, नेताजी सुभाषचंद्र बोसच माझं कुटुंब आणि हे सैन्यात भरती होणारे सगळे तरुण माझं कुटुंब. असं म्हटल्यानंतर कमांडर ढिल्लो यांच्या पायाखालची वाळू घसरली. कमांडर ढिल्लोनी अर्जुन सिंगाला सैन्यामध्ये भरती करून घेतलं. संपूर्ण सैन्य भरती झाल्यानंतर ब्रह्मदेशातून नेताजी सुभाषचंद्र बोस आझाद हिंद सेनेतल्या सगळ्या तरुणांना मार्गदर्शन करण्यासाठी, त्या सैन्यांना मार्गदर्शन करण्यासाठी त्या ठिकाणी आले. मार्गदर्शन संपल्यानंतर कमांडर ढिल्लो यांनी खास करून अर्जुन सिंगाची ओळख नेताजी सुभाषचंद्र बोस सोबत करून दिली.
ओळख करून देत असताना सर्व हकीकत सांगितली. त्यावेळेस सुद्धा सुभाषचंद्र बाबूंना खूप वाईट वाटलं. आपला हा देश स्वातंत्र्य करण्यासाठी एक माता आपल्या मुलाला सैन्यात भरती करण्यासाठी, देशाची सेवा करण्यासाठी विहिरीत उडी मारून जीव देते आणि त्याला कुटुंब म्हणून सगळा देश असं ज्याला वाटतं तो तरुण आपल्या सैन्यामध्ये आहे. मग त्यावेळेस आझाद हिंद सेनेचे प्रमुख नेताजी सुभाषचंद्र बोस त्या अर्जुन सिंगाला सांगतात, अर्जुन सिंग, देश आपलं कुटुंब आहे. रायफलच्या शेवटच्या गोळीपर्यंत, शरीरातल्या शेवटच्या श्वासापर्यंत, शेवटच्या रक्ताच्या थेंबापर्यंत देशाचं आपल्याला संरक्षण करायचं आहे. दुश्मनाला आपल्याला परतून आपला देश आपल्याला स्वातंत्र्य करायचा आहे. असं सांगितल्यानंतर अर्जुन सिंगानं सॅल्यूट मारलं, जय हिंद केलं आणि काही दिवसामध्ये आपल्या देशाच्या एका बॉर्डरवर युद्ध छेडलं गेलं. त्या युद्धाला जी तुकडी पाठवल्या गेली त्या तुकडीमध्ये अर्जुन सिंग होता. सहा ते सात दिवस ते युद्ध त्या ठिकाणी चाललं. शेवट अर्जुन सिंग देशाचं संरक्षण करताना त्या चळवळीमध्ये तो त्या ठिकाणी धारातीर्थ पडला. अर्जुन सिंग अमर झाला. युद्ध संपलं काही दिवसांनी, दुश्मन परतावून लावले आणि जेव्हा कमांडर ढिल्लोनी ही बातमी नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या कानावर घातली, नेताजी सुभाषचंद्र बोस यांना सुद्धा खूप आणि खूप वाईट वाटले. त्यांच्यासुद्धा पायाखालची वाळू घसरली. देशाचा सैनिक असावा तर असा, निष्ठा असावी तर अशी. अशा पद्धतीनं नेताजी सुभाषचंद्र बोस अर्जुन सिंगाच्या त्या पंजाबमधील हरियाणा गावामध्ये पोहोचले. त्या घरापाशी जाऊन त्या घराची माती कपाळाला लावली आणि त्या घराच्या अर्जुन सिंगाच्या घरासमोरच एक पुतळा बांधला. त्या पुतळ्यावर, त्या पुतळ्याच्या खाली एक लाईन नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी टाकली. ती लाईन अशी होती, माय आणि लेक यांच्या निष्ठेला मी सलाम करतो, कारण यांनी देश स्वातंत्र्य करण्यासाठी जो जीवन मरणाचा खेळ केला त्याला मी त्रिवार वंदन करतो. अशा पद्धतीनं निष्ठा असावी लागते. अर्जुन सिंगाची निष्ठा होती देशाच्या सैन्यामध्ये भरत वा भरती व्हावं, देशाच्या स्वातंत्र्यासाठी जीव गेला तरी बेहत्तर, पण देश स्वातंत्र्य चळवळीत भरती व्हावं, आझाद हिंद सेनेमध्ये भरती व्हावं, ती निष्ठा अर्जुन सिंगाकडे होती. अर्जुन सिंग देशाच्या सैन्यात भरती व्हावा, देशाच्या स्वातंत्र्याच्या चळवळीत असावा, ही आईची निष्ठा सुद्धा देशावरची होती आणि मुलावरची होती. त्या निष्ठेसाठी तिनं आपला जीव दिला. अर्जुन सिंगानं सुद्धा रायफलच्या शेवटच्या गोळीपर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत, शेवटच्या रक्ताच्या थेंबापर्यंत लढला, धारातीर्थ पडला. ती देशावरची नेताजी सुभाषचंद्र बोसवरची निष्ठा होती. अशीच निष्ठा आपल्या पक्षावर असावी. निष्ठावंत शिवसैनिकांना आवाहन करतो, महाविकास आघाडीचे या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपले उमेदवार उभे आहेत. निष्ठेनं काम करा. ज्यांनी महाराष्ट्र संपवण्याचा विडा उचलला, ज्यांनी महाराष्ट्र नासवण्याचं काम केलं, ज्यांनी संविधान पायदळी तुडवलं, ज्यांनी कायद्याची अक्षरशः धूळधाण केली, ईडी सीबीआय अशा या सगळ्या कंपन्या मागं लावून अनेक चांगल्या चांगल्या नेत्यांना, केजरीवाल सारख्या नेत्यांना सुद्धा जेलमध्ये टाकलं. देशाची कायदा सुव्यवस्था सगळी पार आणि पार धुळीस मिळून टाकली. देशाचं, या महाराष्ट्राचं, अनेक राज्यांचं वाटोळं करण्यामध्ये ही भारतीय जनता पार्टी आहे. त्यामुळं निष्ठेनं काम करा. यंदा या महाराष्ट्रातून भारतीय जनता पार्टी ही महायुती, हे गद्दार आपल्या सगळ्यांना हद्दपार करायचे आहे. अर्जुन सिंगाची आठवण ठेवून निष्ठेचं नेहमी पालन करा, निष्ठेनं वागा. एक ना एक दिवस निष्ठेचं फळ नक्कीच मिळतं. ते खाली मिळतं किंवा वरती मिळतं, पण फळ नक्की मिळणार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.